तुला नाही दादा येतोय माझा तुला नाही नको घरी तर जवळच आहे नो थँक्स धन्यवाद दादा ठीक पण मला एक सटिंग फोर व्हीलर गेली पण तू होते काही खूप लेट झाले तुम्हाला घरापर्यंत सोडू का ठीक आहे आणि ज्या गाडीमध्ये मी आली आहे ना ते दादा पहिल्यांदा मला ताई म्हणून बोलले त्यांच्या घरात जी रुद्रकची मां होती त्यात महाराजांची प्रतिमा होती तसेच तसे वर महाराजांची मूर्ती होती आणि ताई छत्रपती शिवाजी महाराज वर स्त्रीला मातेसमन दर्जा द्यायची ती शिकवण मला त्या व्यक्तीमध्ये दिसली आणि त्या दादानी मला इथपर्यंत सुखी घेऊन द्यायची